आ, आ, माझी मैना मैना मैना, माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे ओतीव बांधा रंग गवाळ कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची. हे रेखीव भोवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझ्या गरिबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वान. तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. हे माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे माझी मैना मैना मैना.